आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खिरमाणी येथील फोपिर शिवारातील विद्युत पोलाचा तारांच्या शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत शेतातील कापणीला आलेले उभे गव्हाचे पीक पूर्णपणे जळून खाक झाले आहे. यामुळे चांगलीच हळहळ व्यक्त केली जात आहे. शेतात आजूबाजूला शेतकरी काम करत असताना त्यांच्या लक्षात आल्याने ते आग विझवण्यासाठी शेतात धावून आले होते, परंतु त्यावेळी जोरदार हवेमुळे आग आटोक्यात लवकर आली नाही. या दुर्दैवी घटनेमुळे शेतातील गहू पूर्णपणे जळून खाक झाला. सदरची घटना अनिता शंकर बदाणे यांच्या गट नंबर चोपन्न फोपीर शिवारात घडली असून या शेतकऱ्यांनी गावातील सोसायटीमधून साठ हजार रुपये कर्ज घेऊन शेती केली असता त्यांच्यावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला आहे व त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तलाठी गोविंद बागुल यांनी सदर घटनेचा पंचनामा केला असून शेतकरी ग्रामस्थांनी जे वीज महामंडळ येथील अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की पोलाच्या तारा खाली लटकत आहे त्या दुरुस्त करून घ्यावे, जेणेकरून आज ही घटना घडली असून उद्या कोणतीही जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन खिरमाणीचे ग्रामपंचायत सरपंच यांनी केली. घटनास्थळी सरपंच व ग्रामसेवक यांनी जाऊन शेतकऱ्याला अकरा हजार रुपयाची तात्काळ आर्थिक मदत केली आहे. यावेळी विजय भदाणे, हेमंत शिंदे, सुनील भदाणे, रोशन भदाणे, आबा हळनर, भाऊसाहेब बदाणे यांच्यासह परिवारातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.